नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात काव्य मैफिल Marathi Bookshelf या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी संत तुकडोजी महाराज यांची या झोपडीत माझ्या ही कविता सादर करणार आहे.
राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. वा. पहारे आणि तिजोऱ्या, पहारे आणि तिजोऱ्या, त्यातूनही होती चोऱ्या. पहारे आणि तिजोऱ्या, त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला, जाता तया महाला, मज्जाव शब्द आला. वा. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीतीन यावयाला, भीतीन यावयाला या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाणे, महाली मऊ बिछाणे, कंदील शामदाणे, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. वा. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहून सौख्य माझे, पाहून सौख्य माझे, देवेंद्र तोही लाजे. वा. पाहून सौख्य माझे, देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. किती छान विचार या कवितेतनं मांडलेत संत तुकडोजी महाराज यांनी. महाल असू द्या की झोपडी असू द्या, मनाचं मोठेपण, मनाची शांती महत्त्वाची. वा, खूप सुंदर. तर आजची ही कविता होती या झोपडीत माझ्या, संत तुकडोजी महाराज यांची.
आजची ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय देऊन जरूर कळवा. Stay tuned till next video and goodbye.